या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय?
केंद्र सरकारने ट्रॅक्टरधारकांना ब्लॅक बॉक्स व जीपीएस बसविणे अनिवार्य करण्याचा शेतकरी विरोधी निर्णय तातडीने रद्द करण्याच्या मागणीसाठी मोताळा तालुका काँग्रेस कमिटी व किसान काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे वैशिष्ट्य म्हणजे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवत शेतकऱ्यांच्या या लढ्याचे नेतृत्व केले. त्यांच्या या कृतीमुळे शेतकऱ्यांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण झाला व मोर्चात प्रचंड उत्साह ओसंडून वाहिला. मोर्चाचा प्रवास व घोषणाबाजी. मारुती संकुलातून निघालेला मोर्चा घोषणाबाजीच्या गजरात तहसील कार्यालयापर्यंत गेला. शेकडो ट्रॅक्टर व हजारो शेतकरी, महिला, युवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शेतकरी एकता जिंदाबाद, कृषी विरोधी सरकार हाय हाय, ब्लॅक बॉक्स जीपीएस निर्णय रद्द करा अशा घोषणा देत वातावरण दणाणून गेले. इशारा आंदोलनाचा मोर्चाच्या शेवटी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सरकारने हा अन्यायकारक निर्णय तातडीने मागे घ्यावा, अन्यथा पुढील काळात आणखी तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रवीण आप्पा कदम व किसान काँग्रेसचे अध्यक्ष नितिराज सिंह राजपूत यांनी दिला. यावेळी मोताळा तालुका काँग्रेस व किसान काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, कायदा जो तयार केलेला आहे, या कायद्याविषयी आपलं मत काय?
आज रोजी मोताळा तालुका काँग्रेस कमिटी व किसान अ, तालुका काँग्रेस कमिटी या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आज अ, शेतकऱ्यांचा आम्ही हा ट्रॅक्टर मोर्चा आयोजित केला होता. यात अ, शेकडो शेतकऱ्यांनी अ, मोठ्या प्रमाणात अ, उत्साहपूर्वक सहभाग घेऊन आज इथे आम्ही निषेध नोंदवला. शासनाने जो काही हा निर्णय घेण्याचा जो प्र- त्यांचा प्रयत्न आहे, आज त्याची शेवटची तारीख होती अ, तक्रार नोंदवायची, ऑब्जेक्शन घ्यायची, तर त्या दृष्टीने आम्ही हा का- इथे आज मोर्चा आयोजन केला. ह्या मोर्चाचा मुख्य उद्देश की शेतकऱ्याकडे आजच्या स्थितीमध्ये या पाऊस अ, अगदी अ, लहर पारी पावसा लहरीपणाचा आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना लागणारा खर्च आणि त्यातून जरी मेहनत घेऊन त्यांनी काढलेलं उत्पन्न आणि त्याला मिळणारा रास्त भाव, हा भाव बघत असताना सगळं आज आजची शेतकऱ्यांची परिस्थिती ही अशी नाहीये की शेतकऱ्यांनी त्या ट्रॅक्टरला तो ब्लॅक बॉक्स आणि जीपीएस बसवण्यासाठी पन्नास ते सत्तर हजार खर्च करावा, ही शेतकऱ्याची आजची ताकद नाही. आणि जर शासनाला एवढी शेतकऱ्यांची काळजी आहेच तर शासनाने स्वतःच्या खर्चाने शेतकऱ्यांना हा ब्लॅक बॉक्स बसवून देण्यात यावा, जीपीएस बसवून देण्यात यावा. सुरक्षेचं काही त्याला कारण असेल तर आम्ही त्याला नाही म्हणत नाही, आम्ही त्यासोबत आहोत, पण शेतकऱ्यांचा कुठेही अंत पाहू नये. आणि जर इथून एवढं होऊ नये, जर शासनाने हा निर्णय पुढे चालूच ठेवला तर मात्र इथून पुढे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगू इच्छितो की याच्यापेक्षाही मोठे आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडू. आज आमच्याकडे शंभर सव्वाशे ट्रॅक्टर इथे होते, इथून पुढे पाचशे ट्रॅक्टर राहतील, याची काळजी घेतली जाईल. शासनाने कधीही ते थोडक्यात घेऊ नये की आपण टाकलेला निर्णय हा प्रत्येक वेळेस शा- शेतकरी मान्यच करतील आणि शेतकऱ्याविरोधी येणारा प्रत्येक निर्णय याला आम्ही अ, इथून पुढे निर्णय तो होणार नाही याची काळजी घेतली जाईल. त्यासाठी तीव्र निर्देशन इथून पुढे आम्ही अ, राबवू.